अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यामध्ये चार वर्षापासून शाडू मातीचा व्यवसाय करणारे तसेच पारंपरिक पद्धतीने मूर्ती बनवण्याचा कारखाना लिबर्टी अर्थवेअर आर्ट्स या नावाने महिला संचालक चालवत होत्या. यंदाच्या बाप्पाच्या मूर्त्याच्या विक्रीबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हावर उपासमारीची वेळ आल्याचे सांगितले. जर शासन एकीकडे पीओपीवर बंदी घालत असेल तर पीओपीच्या मूर्त्या मार्केटमध्ये शाडू मातीपेक्षा जास्त का विकल्या जातात हे कळायला मार्ग नाही. प्रशासनाचे याकडे लक्ष नाही. प्रशासन आणि पीओपी धारक काही आर्थिक लागेबांधे तर नाही ना, अशी शंका देखील वर्तवण्यात येत आहे. हेमंत जारवेकर यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडताना मी कर्मचाऱ्यांना पगार देखील देऊ शकत नाही व भांडवलासाठी घेतलेली आर्थिक कर्जही पूर्णपणे फेडू शकत नाही. पुढे त्यांनी सांगितले की शाडू माती मूर्तिकारांना सरकार प्रोत्साहनपर अनेक बक्षिसे पुरस्कार देतात, परंतु सरकार पीओपीला पूर्णपणे बंदी का करू शकत नाही यावर प्रश्नचिन्ह उद्गारण्यात आलं आहे. नाशिक महानगरपालिका, अहमदनगर महापालिका, पुणा महानगरपालिका अशा अनेक ठिकाणी आपल्या मूर्त्यांचा स्टॉल लावून देखील काही उपयोग झाला नाही. शाडू माती मूर्तिकारांनी नेमके करायचे काय, यावर शासन काय निर्णय घेणार, शासनाला या मजुरांची व्यथा कधी कळेल याकडे लक्ष लागून आहे. एक महिला कर्मचारीने तर माझे संसार, माझ्या दैनंदिन गरजा देखील याच कामावर अवलंबून आहेत, पण मालकाकडेच काही नाही तर काय करायचे अशा अनेक व्यथा मांडल्या आहेत. शासन प्रशासन कायदा सुव्यवस्था या मूर्तिकारांना न्याय देणार का हे बघणे गरजेचं झालंय. कारखान्याचे संचालक हेमंत जोरवेकर यांनी बाप्पांच्या विसर्जनाची सुरुवात केली आहे. त्यासाठी पाण्याचा टँकर देखील त्यांना विकत घ्यावा लागतो. त्याचे देखील पैसे नसल्याने त्यांनी सांगितले, परंतु बाप्पाची विडंबना होऊ नये म्हणून त्यांनी विसर्जन सुरुवात केली आहे. त्यांनी म्हटले की एकीकडे बाप्पा विराजमान झाले, परंतु आम्हाला मात्र बाप्पांचे आठ तारखेपासून सारखे विसर्जन करावे लागले. याकडे कोणाचेही लक्ष नाही. पर्याय करायचा काय? आम्ही जगायचं कसं? जगावं की मरावं? लाल चिखल सारखा मातीचा ढेकर करावा की काय? आमच्या व्यथा मांडाव्या तरी कुठे? कोण आम्हाला वाले आहे? शासनाला पर्यावरण वाचवायचे की नाही? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी जनतेला आवाहन केले होते, पर्यावरणपूरकच बाप्पा बसवा, परंतु काय झाले? यावर करायचं काय? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहेत. CNI Maharashtra न्यूज संपादक अमीन शेख, अहमदनगर.
आम्ही चाळीस पन्नास महिला इथं काम करतोय मूर्तिकार म्हणून, रामोशी समाजाच्या सगळ्या गरीब महिला आहे. आणि काकाने आम्हाला हे काम शिकवलं, आम्हाला माणसांमध्ये म्हणजे काम करायचं सांगितलं, शिकलो, सगळं झालं, सगळं काम पण झालं. त्याच्यानंतर आम्हाला आता एवढ्या मूर्ती बनवल्या, सरकारने सांगितलं पी पीवर बंदी, बंदी काही येत नाही, त्याच्यामुळं आम्ही एवढं काम केलेलं हे सगळं वाया गेल्यासारखं वाटतंय. आमच्या मूर्ती दर चार वर्षापासून आम्ही हे काम करतो, चाळीस पन्नास महिला आहे, आमचं कुटुंब सगळं याच्यावर, आमचे पोरं बाळ सगळे म्हणजे सगळेच काम करतोय. त्याच्यानंतर आम्हाला याच्यापासून काही फायदाही नाही आणि या मूर्ती विकतही नाही, मग त्याच्यामुळे जगायचं कसं आम्ही आता? काकाकडे तर पैसे द्यायला नाही आम्हाला, याला पर्याय काय काढायचा?
आपण या कारखान्यामध्ये कर्मचारी आहात,
हो.
काय अ, परिस्थिती आहे आता या बाप्पांच्या मूर्त्यांची या ठिकाणी विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे?
परिस्थिती अशी झालेली आहे की पी ओ पी बंदी होती, त्याच्यामुळं आम्ही मा माती का मातीच्या मूर्त्या बनवल्या लाखोच्या संख्येत. मी आणि माझे दहा का कारागीर इथं आम्ही का काकाचं काम घेतलेलं होतं मूर्त्या बनवायचं. पण परिस्थिती अशी झाली की त्या काकाला एक पन्नास हजार रुपये सुद्धा आले नाही, लाख एक लाख मूर्त्या बनवून. आम्ही मूर्त्या महानगरपालिका नाशिक, पुणे महानगरपालिका, नगर महान नगरपालिका इथं जाऊन मूर्त्या विकल्या, पण तिथं एक शून्य असा रिझल्ट आम्हाला भेटला. तिथं मूर्त्या आमच्या विकल्या नाही, विकल्या थोड्याफारमध्ये आम्हाला जायला खायला प्यायला तेवढे पण पैसे पुरले नाही. आज आज परिस्थिती अशी आहे की आज अक्षरशः आम्ही उपाशी आहे. माझे दहा कारागीर आणि आमचे काका, त्यांची फॅमिली सर्वजण आता उपाशी बसलेले. आम्हाला घरी जायला भाड्याला पैसे नाही आहे.
आगमन झालेलं आहे, मार्केटमध्ये बाप्पा विराजमान झालेले आहे आज समाजामध्ये, परंतु आपण सामूहिक विसर्जन बाप्पांचं करण्याचा जो मानस या ठिकाणी घेतला, काय कारण असेल याचं, काय?
सामूहिक विसर्जन हे आठ तारखेपासून रोज चालू आहे. लाखोच्या संख्येने मूर्त्या बनवल्या. मार्केटमध्ये पी ओ पीवर बंदी, पी ओ पीवर बंदी म्हणता म्हणता शेवटी सगळी पी ओ पी मार्केटमध्ये आली. सर्रास सगळी पी ओ पी विकल्या जाती, मातीच्या मूर्त्या विकल्या जात नाही. ह्या मूर्त्या वर्षभर ठेवल्या तरी काही कामाच्या राहणार नाही. त्यामुळे या मूर्त्यांचं विसर्जन करणं हाच एक योग्य पर्याय आम्हाला वाटतो. त्यामुळे आम्ही आता याचं विसर्जन करतोय. गोडाम भाडं भरायला नको, आर्थिक बाजू आमची कमजोर व्हायला नको. जेवढं लाखो करोडोचं नुकसान झालं ते झालं, आता इथून पुढे नुकसान बर्दाश्त करायची बिलकुल परिस्थिती नाही. चारी बाजूनी पैशासाठी उपासमारी आलेली आहे.
मग आता ह्या उपासमारीमुळे आपल्या कर्मचाऱ्यांचं काय?
कर्मचाऱ्यांचं काय, जसं मालक मरतोय तसं कर्मचाऱ्याला घेऊनच मी उपासमारी करणार आहे.
शासनाचे काही नियम अटी होत्या ना,
शासनाचे नियम अटी सगळे आहेत. पीओपीवर बंदी आहे, न्यायालयाचा आदेश आहे, आदेशची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, पण कुठेही आदेशची अंमलबजावणी होताना दिसत नाही. मार्केटमध्ये सर्रास सर्रास पीओपीच्याच मूर्त्या विकल्या जातात. मातीच्या मूर्तिकारांची व्यथा कोणीही ऐकून घेत नाही.
आता तुमचं पुढील पाऊल काय असणार आहे शासन?
आमचा पुढील पाऊल एवढंच आहे की आता तरी सरकारने जागा व्हावा आणि सरकारने सांगावा की पीओपी करायची का माती करायची. सरकार सुरुवातीला म्हणती पीओपी बंदी, पीओपी बंदी, पीओपी बंदी, आणि आन टायमाला चार आठ दिवस राहिले का सरकार म्हणते की यंदाच्या वर्षी पीओपीला छूट द्या, आणि सरकार त्यांना सर्रास पीओपी विकायला होती. दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे सरकारच्या धोरणामुळे.
आता तुम्ही सरकारला जाग आणण्यासाठी काय?
सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही मूर्तिकार माझे कारागीर सह येणाऱ्या काही काळामध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसणारे. असंही इथे उपोषण नाही गेलं तरी इथे उपाशी मारणारे, त्याच्यापेक्षा सरकार दरबारी जाऊन आपण उपोषण करून मेलेलं बरं. कंपनीत राहिलं तरी आमच्यावर उपासमारी आहे, कारण की बँकेचं कर्ज आहे, सावकार लोक इथे येऊन दमदाटी करतात, त्यांचं कर्ज आहे, ते इकडे मरण्यापेक्षा सरकार दरबारी मेलेलं बरं.